नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांनीच आजपर्यंत लव जिहाद ऐकलं असेल, लँड जिहाद ऐकलं असेल, परंतु आता जिहादचा नवीनच एक प्रकार जन्मास आलाय, किंबहुना तो हेतू पुरस्पर निर्माण करण्यात आलाय आणि तो म्हणजे वोट जिहाद. खरं तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या कॅम्पेनिंगमध्ये मोदी आणि बी जे पीच्या इतर लीडर्सनी हिंदू धर्मियांना आपली वोट बँक म्हणून कायम ठेवण्यासाठी मुस्लिम धर्माला टार्गेट केलं, मुस्लिम धर्मियांना टार्गेट केलं आणि या सर्व गोष्टीमध्ये सर्वात पुढे, सर्वात आघाडीवर भारताचे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झालेले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होते. तरीसुद्धा भारतातील सुजन नागरिकांनी बी जे पीच्या जाती धर्माच्या राजकारणाला भीक घातली नाही आणि बी जे पीला बहुमताचा आकडासुद्धा पार करता आला नाही. आणि आता बी जे पीच्या प्रवक्त्यांकडून आणि I T सेलवाल्यांकडून लोकसभेतील पराभवाचं कारण हे वोट जिहाद सांगितल्या जात आहे. खरं तर वोट जिहाद म्हणजे काय, हा मुद्दा पुढे कोणी आणला आणि जिहाद म्हणजे तरी नेमकं काय, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, बी जे पीने जरी हा मुद्दा उचलून धरला असेल तरी सुद्धा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पूर्वी बी जे पीच्या तनमन धनातही वोट जिहाद अशा प्रकारची संकल्पना नव्हती. खरं तर वोट जिहादचा सर्वप्रथम उल्लेख उत्तर प्रदेशमधील सपाच्या नेत्या मारिया आलम यांनी एकोणतीस एप्रिलला फरुखाबादमधील कायमजंग येथील प्रचारसभेत केला. मारिया आलमने लोकसभा निवडणुकीच्या प्रचारसभेत मुस्लिम मतदारांना उद्देशून म्हटलं की साथ मिलकर वोट जिहाद करिए, समझदारी और चुपचाप फैसला ले, भावनाओं में न बहे, भाजपा को सत्ता से बाहर निकालने का यही रास्ता है. आता ज्यांचं राजकारणच पूर्णपणे देवधर्माच्या नावावर चालते असे नेते आणि विशेषतः मोदी ही संधी थोडी सोडणार आहेत. निवडणूक प्रचारात तर बी जे पीने हा मुद्दा उचलून धरलाच, परंतु आता पराभवाचं कारण म्हणून आणि भारतातील सामान्य हिंदूंच्या डोक्यात द्वेषाची भावना पेरण्यासाठी सुद्धा वोट जिहाद पुढे केल्या जात आहे. आता जरी वोट जिहादवर स्पष्टीकरण देताना मारिया आलमने म्हटलं की मैं चुनाव प्रचार में थी, मैं अपने समुदाय के बीच थी, मुसलमानों का वोट प्रतिशत कम हो रहा है, इसलिए मैंने जिहाद शब्द का इस्तेमाल किया, जिसका मतलब संघर्ष होता है. मुझे नहीं पता कि आप लोगों ने उस बात का क्या मतलब निकाला. परंतु आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आता या स्पष्टीकरणाचा काहीच अर्थ नाही. धर्माधर्मात आग पेटविण्यासाठी ज्या छोट्याशा ठिणगीची गरज असते ती ठिणगी बी जे पीला आणि I T सेलला मिळाली आणि त्याचा पुरेपूर पद्धतीने उपयोग आता बी जे पी आणि I T सेलवाले करत आहे आणि पुढे करत राहतील. त्याचबरोबर प्रज्वल रेवन्नाचे सेक्स स्कॅन्डल प्रकरण भारतीयांच्या डोक्यातून काढून टाकण्यासाठी सुद्धा या वोट जिहादचा उपयोग करण्यात आला आणि पुढे सुद्धा करण्यात येईल. आपण आजपर्यंत न्यूजपेपरमध्ये वाचतो, न्यूज चॅनलवर पाहतो आणि बऱ्याच ठिकाणी ऐकतो सुद्धा की जिहाद म्हणजे धर्मयुद्ध, धर्माचा प्रचार, मुस्लिम धर्मीय वेगवेगळ्या पद्धतीने हिंदू धर्मीयांना फसवून धर्मात आणतात आणि ते धर्मांतरण करण्यासाठी मान्य करत नसतील तर त्यांची हत्या घडवून आणतात. मुस्लिम धर्मीय युवक हिंदू धर्मीय युवतींना आपल्या प्रेम जाळ्यात फसवितात, त्यांच्याशी विवाह करतात आणि नंतर त्यांना धर्मांतरण करायला सांगतात आणि त्यांनी ऐकलं नाही तर त्यांचीसुद्धा हत्या घडविली जाते. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या ठिकाणी जागांवर मुस्लिम धर्मीय लोक वेगवेगळ्या प्रकारच्या घडामोडी घडवून आणतात आणि त्या जागासुद्धा हडपतात. आणि आपल्याला सांगितलं जाते की जिहाद ही मुस्लिम धर्माची कुराणची शिकवण आहे आणि त्यासाठी या लोकांकडून कुराणमधील सुरा क्रमांक दोनमधील एकशे एक्क्याण्णव्या क्रमांकाच्या आयतचा दाखला दिला जातो, ज्यामध्ये लिहिलेलं आहे की उन्हें जहाँ कहीं पाओ कत्ल कर दो. परंतु मुजाहिद्दीन, अल कायदासारख्या दहशतवादी संघटना आणि त्याचबरोबर I S I सुद्धा युवकांची डोके भडकवून धर्माधर्मांमध्ये युद्ध निर्माण करण्यासाठी, धार्मिक कट्टरता निर्माण करण्यासाठी आणि भारतातील राजकीय लोक त्यांचा स्वार्थ साधण्यासाठी, सोशल मीडियावरील समाजकंटक लोक हिंदू मुस्लिमांमध्ये दंगली पेटविण्यासाठी, हिंदू मुस्लिमांमधील वाद कायम ठेवण्यासाठी जिहादचा खरा अर्थ आपल्यापर्यंत कधीच येऊ देत नाहीत. खरं तर कुराणमधील आयत क्रमांक एकशे एक्क्याण्णवचा खरा अर्थ समजून घ्यायचा असेल तर त्यासाठी आयत क्रमांक एकशे नव्वदपासून तर आयत क्रमांक एकशे त्र्याण्णवपर्यंत सर्व आयत समजून घेणं गरजेचं आहे. कारण कुराणमधील प्रत्येक आयत हे पूर्वीच्या आयतावर अवलंबून आहे किंवा त्याच्याशी निगडीत आहे. आयत क्रमांक एकशे नव्वदमध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही अल्लाच्या मार्गावर चालत असताना जे तुमच्याशी लढतील त्यांच्या विरुद्ध लढा, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, अतिरेक करू नका, अल्लाला अतिरेक पसंत नाही. त्यानंतर आयत क्रमांक एकशे एक्क्याण्णवमध्ये म्हटलंय की अशी लोकं म्हणजेच आयत क्रमांक एकशे नव्वदनुसार जी लोकं तुम्ही अल्लाच्या मार्गावर चालत असताना तुमच्याशी लढतात अशी लोकं तुम्हाला जेथेही आढळतील त्यांना ठार करा आणि जेथून त्यांनी तुम्हाला बाहेर काढले तेथून तुम्ही सुद्धा त्यांना बाहेर काढून टाका, कारण छळ करणे हे हत्या करण्यापेक्षाही वाईट कृत्य आहे. पवित्र मस्जिदीत किंवा तिच्या आसपास जोपर्यंत ते लोक तुमच्याशी लढत नाही तोपर्यंत तुम्ही सुद्धा त्यांच्याशी लढू नका, परंतु ते तेथे जर तुमच्याशी लढत असतील तर तुम्ही सुद्धा त्यांच्याशी लढा आणि त्यांना ठार करा. त्यानंतर आयत क्रमांक एकशे ब्याण्णवमध्ये लिहिलेलं आहे की परंतु जर ते युद्ध करणे सोडून देत असतील तर निसंशय अल्लाह खूप क्षमाशील आणि दयाळू आहे. आणि आयत क्रमांक एकशे त्र्याण्णव अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये म्हटलंय की जोपर्यंत धार्मिक छळ थांबत नाही तोपर्यंत त्यांच्याशी लढा, परंतु ज्यावेळी ते धार्मिक छळ करणं बंद करतील त्यावेळी एक गोष्ट लक्षात घ्या की आक्रमकाव्यतिरिक्त इतरांशी शत्रुत्व ठेवण्याची परवानगी कुराण किंवा अल्लाह देत नाही. आणि या भारतातील सर्व मुस्लिमांनी सुद्धा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुराणमधील सुरा क्रमांक दोन मधील आयत क्रमांक एकशे एक्क्याण्णव फक्त मदिनामधील मुस्लिमांना मक्कामधील अविश्वासी मुस्लिमांपासून संरक्षण करण्याचीच परवानगी देते. या आयतमध्ये आणि संपूर्ण कुराणमध्ये असं कुठेच म्हटलेलं नाही की मुस्लिमांनी जगभरात जाऊन काफिरांना मारलं पाहिजे, त्यांची हत्या घडवून आणली पाहिजे आणि त्यांना धर्मांतरण करण्यासाठी मजबूर केलं पाहिजे, त्यांच्यावर आपले विचार थोपविले पाहिजे, त्यांच्यावर इस्लाम थोपविला पाहिजे. अशाच पद्धतीने सुरा क्रमांक चार मधील आयत क्रमांक चौऱ्याहत्तर रक्तपात करायला सांगतो असे म्हटले जाते, परंतु खरं तर आयत क्रमांक पंच्याहत्तर वाचल्यानंतर आपल्या लक्षात येते की रक्तपात हा कमजोर पुरुष, स्त्रिया आणि मुलाबाळांच्या संरक्षणासाठीच केला पाहिजे. सुरा क्रमांक नऊ मधील आयत क्रमांक बारा बाबत सुद्धा अशाच पद्धतीने चुकीची माहिती सांगितली जाते, परंतु आपण ज्यावेळी आयत क्रमांक बारा ते चौदा संपूर्ण पद्धतीने समजून घेतो त्यावेळी आपल्या लक्षात येते की हे आयत फक्त मक्कामधील अविश्वासी लोकांशी, ज्यांनी समझोत्याचं म्हणजे कराराचं उल्लंघन केलेलं आहे, त्यांच्याशीच युद्ध करायला सांगते. त्या व्यतिरिक्त जगातील प्रत्येकाशीच युद्ध करा, प्रत्येक धर्माशी युद्ध करा असं सांगत नाही. आणि याच सुरामधील आयत क्रमांक छत्तीस मध्ये सब मिलकर मुशरिकों से लढो हे असल्याचे सांगितले जाते, परंतु ते पूर्ण आयत आहे की जब वो तुमसे लढेंगे तब तुम सब मिलकर उन मुशरिकों से लढो. आता हे सर्व पाहिल्यानंतर आपण एकाच निष्कर्षावर येऊन ठेपतो की कुराणमधील जिहाद हा फक्त आणि फक्त त्यावेळच्या मक्कामधील अविश्वासी लोकांच्या विरोधात, करार तोडणाऱ्या लोकांच्या विरोधात, चांगल्या लोकांवर, मुस्लिमांवर आक्रमण करणाऱ्या लोकांच्या विरोधातच सांगितलेला होता. परंतु आज मुस्लिम धर्मातीलच काही बोटावर मोजण्यासारख्या मूर्ख लोकांनी जिहादला आतंकवाद आणि हिंसेशी जोडले. ही लोक अशी आहेत की जे इतरांवर स्वतःची मते थोपविण्यासाठी हत्याराचा सुद्धा उपयोग करतात. आणि अशा प्रकारचं सर्वात मोठं आणि सर्वात पहिलं प्रकरण एकोणीसशे ऐंशीमध्ये अफगाणिस्तानमध्ये पाहायला मिळालं होतं. मुस्लिम धर्मातील खरे धर्मगुरू आणि अभ्यासक सुद्धा हेच म्हणतात की जिहाद शब्दाचा चुकीचा अर्थ जगापुढे प्रदर्शित करण्यात आला. कुराणमध्ये तर जिहादचा साफ साफ अर्थ दिलेला आहे, जो अर्थ संघर्ष किंवा प्रयास होतो. तो संघर्ष वाईट लोकांच्या विरोधात असू शकतो, तो संघर्ष आपल्यामध्ये असलेल्या वाईट गोष्टींच्या विरोधात असू शकतो, तो संघर्ष अन्याय करणाऱ्या लोकांच्या विरोधात असू शकतो, असेच कुराण म्हणतो. मारिया आलमसारखे काही मुठभर मुस्लिम अशा प्रकारचे विधानं करतात, ज्याचा फायदा भारतातील राजकीय लोक आपल्या स्वार्थासाठी करून घेऊन हिंदू धर्म खतरे में है, जिहाद पसरतोय, हिंदूंनी सावध झालं पाहिजे या सर्व गोष्टी सांगून हिंदूंची डोकी भडकवितात. म्हणून या भारतातील सर्व मुस्लिमांना जिहादचा, कुराणचा खरा अर्थ समजला पाहिजे आणि त्यांनी त्याचं पालन केलं पाहिजे. नाहीतर यानंतर प्रत्येक गोष्टीला जिहादचंच नाव दिलं जाईल, हिंदू मुस्लिमांच्या दंगली पेटविल्या जातील. जशा पद्धतीने लव जिहादवर आधारित केरला स्टोरी, काश्मीर फाईल सारखे चित्रपट आले, तशाच पद्धतीने अनेक चित्रपट येथे प्रदर्शित केल्या जातील आणि प्रत्येक वेळी तुमचा विरोधच केला जाईल. जर तुम्ही आज हे सर्व समजून घेतलं नाही तर दोनही धर्मातील स्वार्थी लोक हा वाद कधीच मिटू देणार नाही. हिंदू मुस्लिमांमधील दरी आणखी आणखी वाढत जाईल आणि त्यांच्यामध्ये आणखी आणखी मोठ्या प्रमाणात भेदभाव निर्माण होईल. भारतात मोठ्या प्रमाणात धर्मांधता निर्माण होईल, मोठ्या प्रमाणात दंगलीसुद्धा घडतील. आशा आहे की आपल्या सर्वांना हा व्हिडिओ समजला असेल, योग्य वाटत असेल तर जास्तीत जास्त हिंदू मुस्लिम बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचे प्रयत्न करा. आजच्यासाठी एवढंच, येथेच थांबतो. पुन्हा एकदा भेटू महत्त्वपूर्ण विषयासह, समाज उपयोगी विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.